विठ्ठल पांडुरंग असं कधीच म्हणत नव्हती. तिची भाषा काय होती माहिती का? काळ्या. जर तिचं काही वाटोळं झालं का म्हणायची या काळ्याने माझं वाटोळं केलं. तिच्या घरात काही बिघडलं का काळ्याने माझं वाटोळं केलं म्हणायची. प्रश्न असा आहे, ती जर देवाला शिव्या देते, बरं नुसतं देवाला देऊन थांबत नव्हती. महाराज जर तिच्या बेरजेत आले कधी मध्ये तर महाराजाला चार दोन देऊन टाकायचे ते. आता प्रश्न असा आहे, तुकाराम महाराजाला शिव्या देती, पांडुरंगालाही शिव्या देती, तिला भक्त म्हणायचं काही कारण नाही. पण तरी सुद्धा तुकाराम महाराजांच्या जीवनातला एक सुंदर असा प्रसंग घडलाय. एक दिवस असा प्रसंग घडला, महाराज भंडारे डोंगरावर भजन करण्यासाठी गेले आणि भजन करायला गेल्यानंतर आवली पाठीमागून नियम होता आवलीचा, महाराज जेवल्याशिवाय जेवण करायची नाही. आणि सगळं आवरलं, मुलांचं आवरलं, टोपल्यात एकच भाकरी उरली. एक भाकरी उरल्यानंतर आवलीने ती भाकरी बांधली आणि बांधल्याच्या नंतर डोक्यावर घेतली आणि महाराज ज्या रस्त्याने गेले त्या रस्त्याने निघाले. निघाल्याच्या नंतर घटना अशी घडली, महाराज रस्त्याने जात होती आणि जाता जाता त्या भंडारे डोंगराच्या बाजूला भरपूर मोठं जंगल आहे, त्या जंगलामध्ये तिच्या पायामध्ये एक काटा मोडला. इतका भयानक काटा होता. जुन्या काळामध्ये मोठं जंगल, आता सुद्धा तिथं जंगल आहे, तर त्या काळामध्ये कसं असेल, जंगलात काटा मोडला. काटा मोडल्याच्या नंतर खाली बसली, रडू लागली, रक्त निघत होतं. पण ती रडताना महिपती महाराजांनी फार सुंदर लिहिले. महिपती महाराज म्हणले ती रडताना सुद्धा मोठ्याने रडत नव्हती, ती अशी हळूच रडत होती, फुंदू फुंदू रडणं म्हणतात ना. आणि तसं का रडत होती माहिती का ती? ती म्हणली जर मोठ्याने रडले आणि त्या काळ्याच्या कानावर जर आवाज गेला तर तो येईल आणि काटा काढील, म्हणून हळूच रडते. तो काटा काढायला सुद्धा आला नाही पाहिजे. काय वैर होतं महाराज पहा, इतकं वैर पक्का असलं पाहिजे, असलं पाहिजे, आलाच नाही पाहिजे म्हटले. फुंदू फुंदू रडत होती, खाली बसली आणि तेवढ्यात ह्या बाबाला दया आली. म्हणला महाराज उपवासी आहे, ही पायात काटा मोडला, ही कधी काटा निघायचा. ह्या बाबांनी डोक्याला एक पागोटं बांधलं, घोंगडी खांद्यावर घेतली आणि त्या जंगलामध्ये निघाला. निघाल्याच्या नंतर इकडं तिकडं पाहत बरोबर तिच्या जवळ गेला. जवळ गेल्यानंतर ती खाली बसली होती, रडत होती, टोपलं खाली ठेवलं होतं. जवळ गेला आणि जवळ गेल्यानंतर विचारलं, कोण आवली आहे काय म्हटले तुकाराम महाराज? हो मीच आहे. तुम्ही कोण आहात म्हटले. मी गुराखी आहे. काय करता म्हटले. गुराखी काय करणार म्हटले, गोरा राखतोय म्हटले. काय नाव आहे म्हटले तुमचं? माझं नाव विठो गुराखी आहे म्हटले. ती म्हणली तेच नाव पुन्हा पुन्हा काय समोर येते काय करत नाही. ठीक आहे, आला तर आला म्हटले. ठीक आहे म्हटले, मी बसले, काटा काढला का जाते. काटा तुला काढता येणार नाही आवले, फार विषारी काठी आहे, मोठा मोठा काटा आहे, मला काढता येतो म्हटले. आवली म्हणली चांगला काढता येतो का? तो म्हणला अगं आवले तुझं सोड, इथं रावणासारख्याचा कंसासारख्याचा काटा काढलाय, तुझं काय म्हटले, तू तो लहान आहे म्हटले, काढतो ना म्हटले काटा, नक्की काढशील ना, काळजी करू नको म्हटले. खाली बसला आणि खाली बसल्याच्या नंतर आवलीच्या पायातला काटा काढायला घेतला. आता तुम्ही सगळे शेतकरी माणसं आहे, तुम्हाला माहिती आहे ज्याच्या पायातला काटा काढायचा, मी पायातला म्हणतोय, ज्याचा काटा काढायचा नाही म्हटलं, ज्याच्या पायातला काटा काढायचा आहे त्याचा पाय काय करावा लागतो, पहिला त्याचा पाय कुठे घ्यावा लागतो, आपल्या मांडीवर, आपल्या गुडघ्यावर घ्यावा. आता तुम्ही कल्पना करा, काटा कोणाचा काढायचा आहे, रोज शिव्या देणारी आवली आहे आणि काढणारा प्रत्यक्ष भगवान परमात्मा आहे. की तुळशीदासजी लिहितात, जन्म जन्म मुनी जतन करही अंत राम कही आवत नाही. ऋषी मुनींच्या मुखात नाही येणारा परमात्मा आवलीच्या समोर बसलाय, आवलीचा पाय आपल्या गुडघ्यावरती घेतलाय आणि काटा दिसत नाही म्हटलं. आता आवलीला काही चप्पल होती का काय होतं महाराज, तशीच चालली होती अनुमानी पाय, आवली काटाच दिसत नाही म्हटले. आता शेतकरी माणसं तुम्ही दुसरं उत्तर द्या, काय करावं लागतं काटा दिसला नाही तर?
हा, तोंडातली थुंकी घ्यावी लागते. त्याचा पाय भगवंतानी स्वतःच्या पायातली थुंकी घेतली, आवलीचा पाय असा पुसला. बरं एकदा पुसून थांबव ना, अरे तू देव आहे, तुला काही वाटतंय का काय करतोय तू? एकदा पुसून थांब. आवले जास्तच खोल गेला दिसत नाही. पुन्हा एकदा पायाची माती चाटली आणि माती चाटल्यानंतर 2-3 वेळा माती चाटली, काटा काढला आणि काटा काढल्यानंतर इतका सहज काटा काढला, आवली उठून उभा राहिली, रक्तही नाही, वेदनाही नाही. आवलीच्या लक्षात आलं, ज्या अर्थी त्रासच झाला नाही त्या अर्थी काटा काढणारा कोण आहे? काळ्याच असला पाहिजे. आवली उठून उभी राहिली, उठ म्हणले, उठ. मला नवल वाटतं महाराज हा प्रसंग वाटताना, अरे आपण त्याच्या समोर गेलो तर हात जोडून त्याला आवली म्हणते उठ उभा राह. भगवान उभा राहिला, पितांबर असं थरथर कापत होता, हात जोडले आवली लावले, काय झाले म्हटले, तू कोण आहे खरं बोल म्हटले, खरं सांग आहे कोण तू? भगवान परमात्मा म्हटले आवले खरंच सांगतो, मी कोणीच नाही, गुराखी आहे. खरं बोल म्हटले, मला वेळ समजतो का रे? अरे माझ्या पायातल्या काट्या काढताना वेदनाच झाल्या नाही, याचा अर्थ तू गुराखी नाही. काळ्या आहे की नाही बोल, काळ्या तूच आहेस की नाही? भगवान म्हटले आवले खरंच मी आहे. मग का करतो रे? आवलीने काय सांगितलं म्हणजे का करतो रे हे सगळं? का तुझं समाधान झालं नाही का? माझी एक सवत मेली, माझा एक मुलगा मेलाय, माझं सासू मेली, तरी सुद्धा आणखी समाधान, आणखी काय वाटोळं करायचं बाकी आहे? भगवान म्हटले आवली काहीच नाही, आता फक्त एकच इच्छा आहे. काय नवरा मारायचा का म्हटले, आता बाकी काय म्हटले? आता आवले फक्त एक इच्छा आहे, तू त्या महाराजांकडे चालली ना डबा घेऊन, मला फक्त तुझ्या सोबत येऊ दे, तिथपर्यंत मला येऊ दे. आवली म्हटली टोपल्यात भाकरी एकच आहे, खाणारे तीन हो, मीही जेवले नाही, महाराजही जेवले नाही, आणि हा तर खाल्ल्याशिवाय राहायचा नाही. आवली म्हणते तुझ्या पायापडती येऊ नको, येऊच नको म्हटले. काय येऊ नको आवले, मला येऊ दे ना महाराजापर्यंत. आवली म्हटली तुला काय जिन लागलं का, खायला मिळत नाही काय, का आमचा पाठलाग करतोय? आवली येऊ दे. आवलीच्या मागं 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 निघाला, तिथपर्यंत पोहोचला. आवली आणि देव दोघं एकत्र येताना पाहिले आणि तुकाराम महाराजाला एवढा आनंद झाला. महाराज म्हटले आज घडलं कसं, पाणी आणि अग्नी दोघं एकत्र कसं काय आले म्हटले, 100% दोन्ही विरोधी पार्टीतले एकत्र कसं काय आले म्हटले. महाराज म्हटले आले तर बरं झालं. आता तुकाराम महाराज सरळ काम होतं, समोर बसले. बसल्यानंतर तुकाराम महाराज म्हटले आवले बरं झालं, फार भूक लागली होती, बराच वेळचं भजन थांबलं होतं, आता तू भाकरी आणलेली आहे ना, भाकरी सोड. पण आवलीच्या समोर प्रश्न उभा आहे, भाकरी एक आहे आणि माझा नवरा याला जेवू घातल्याशिवाय जेवणार नाही, काय केलं पाहिजे? आवली चिंताक्रांत झाली, डोळे बंद केले. आणि जी कुलवान घरातली स्त्री असते ना, ती आपल्या घरातली इज्जत कधीच समाज दाराच्या बाहेर जाऊ देत नाही. आवलीने विचार केला काय करावं, डोळे बंद केले आणि धावा करायला सुरुवात केली. कोणाचा? पांडुरंगाचा नाही, तुळजापूरची भवानी, जेजुरीचा खंडेराया, तुमच्या पाया पडते, माझ्या टोपल्यामध्ये काहीतरी भर. देव म्हणला आवले काय लबाड आहे तू, म्हटलं अरे मी भरतो ना टोपलं, मला हाक मार ना, तुला मारतच नाही म्हटले, की कोणी आलं तरी, माऊलाही आली तरी चालेल, पण तू नको म्हटले. बंद केले डोळे. आता ते कसले येतात महाराज, याच्या समोर कोणीच यायला तयार नाही. भगवंतानी काय केलं, डोळे बंद केले. आवलीच्या त्या टोपल्यामध्ये फुल भरवलं, पंचपक्वान्न भरवलं. आवलीच्या लक्षात आलं टोपलं जरा जड लागतंय. आवली म्हणली माझ्या तुळजा भवानीने काहीतरी भरलंय. टोपलं सोडलं आणि सोडल्याच्या नंतर ज्यावेळेस वाढलं महाराजांना वाढलं, देवाला वाढलं. देवाला वाढताना काही गोडीत नाही वाढलं बरं का, घे म्हणले खाऊन एकदाच गिळ. देवाच्या समोर असं आपटून दिलं आणि स्वतःही जेवायला सुरुवात केली. जेवण झालं आणि जेवण झाल्याबरोबर हात जोडले आणि तुळजापूरच्या भवानीला, जेजुरीच्या खंडेरायाला म्हटले धन्यवाद रे देवा, माझी टोपली भरली. देवा हसू लागला आवले, अरे किती लबाड, धन्यवाद एकाला देते आणि टोपली भरली दुसऱ्याने म्हटले, काहीतरी थोडंफार वाटू दिलं म्हटले. <clears throat> आभार प्रदर्शन झालं आणि आता तुकाराम महाराज म्हटले आवले मला आता भजन करायचंय, तू इथून निघून जा. आवली निघाली, <clears throat> Bhandara डोंगर उतरून खाली आली आणि आता देवही आवलीच्या मागे निघाले आणि आवलीच्या रस्त्यात आडवे झाले. आवले मला आज तुझ्याशी बोलायचंय. आडवा झाला भगवान परमात्मा. आवली विचारते काय काम आहे रे देवा? भगवंताचा प्रश्न आहे आवलीला, आवले तुझा नवरा एवढं चांगलं भजन करतोय, माझ्या संगतीमध्ये आहे, सांग आवली माझा प्रश्न आहे, का शिव्या देते रोज तू महाराजांना, रोज घराच्या बाहेर का हाकलून लावते, का त्यांना भजन करण्यासाठी पाठवून देते? आवलीचा प्रश्न आहे. <clears throat> आवली आतापर्यंत कधी रडली नाही, आतापर्यंत कधी भावनिक झाली नाही, पण आज देवाच्या समोर डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ढसा ढसा आवली रडू लागली आणि देवा तुला काय वाटतं मी वेडी आहे, मला कळत नाही का रे? मी नवऱ्याला शिव्या देते, माझं चुकतंय, मला कळतंय, मी रोज त्यांना घराच्या बाहेर काढून देते, हेही मला कळतंय, मी तुलाही शिव्या देते, मला कळतंय देवा, मी अज्ञानी नाहीये, मी वेडी नाहीये, मग का शिव्या देते हे कळतंय तर देवा त्याचं कारण असं आहे, तुला माहिती नाही देवा, अरे हा संसार एवढा वाईट आहे, याने आतापर्यंत भल्या भल्याची अधोगती केली. मी जर माझ्या पतीला संसाराचं प्रेम दिलं तर ते घर सोडून भजन करणार नाही, आणि भजन केलं नाही तर बाकीच्यांचं सोड, माझी लायकी नसताना तू माझ्या मागं फिरतोय, याचं कारण माझ्या पतीने केलेलं भजन आहे. आणि भजन करण्यासाठी मी माझ्या पतीला शिव्याही देते रे देवा, खूप पश्चाताप होतो मला, रात्री झोपताना वैताग वाटतो रे, तुलाही शिव्या देते देवा, पण वैराग्याची ज्योत जर ठेवायची असेल ना तेवत, तर त्यासाठी हे सगळं करावं लागतं रे देवा, म्हणून शिव्या देते. मग आता माझा प्रश्न असा आहे, आवली भक्ताच्या यादीत मोडत जरी नसली, येत जरी नसली, तरी भगवान परमात्मा तुकाराम महाराजांचं सोडा आवलीच्या चरणरजाची अपेक्षा करतोय, याचं कारण ते भक्तांचा दास आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज सुद्धा म्हणले देव इच्छी रज चरणाची माती. विठाला विठाला.